आज आपण पालकची वडी बनवणार आहोत. एकदम खुसखुशीत अशी ही पालकची वडी आपण साईड डिश म्हणूनही बनवू शकतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, घरातल्या सगळ्यांना आवडेल. तर आता आपण वडी बनवायला सुरुवात करूया. मी इथं पालक एक छोटी जुडी घेतलेली आहे, एकदम पातळ कापून घेतलेला आहे, पण कापण्याआधी मी चांगला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आपण एकदम खळखळत्या पाण्यात असा पालक सुरुवातीला धुवून घ्यायचा आणि नंतर बारीक कापायचा आहे. आता आपण ह्यामध्ये हे मी आलं, लसूण, मिरची हे थोडंसं खलबत्त्यावर वाटून घेतलेलं आहे, ते आपण घालून घेऊया. आता ह्यामध्ये वरून एक वाटी कोथिंबीर घालूया. कोथिंबीरनं चांगली टेस्ट येते. एक चमचा धने जिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला घातलाय, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं आपण दोन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. आणि मी इथं सुरुवातीला एक वाटी बेसन घेतलेलं आहे, ते आपण आता चांगलं पालकमध्ये मिक्स करून घेऊया. ह्या पालकला चांग पाणी जास्त सुटतं, त्यामुळे आपण थोडं थोडं पीठ घालून घेऊया. आणि आपल्याला एकदम घट्ट असं पीठ ह्याचं थोडंसं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. आपण लागेल तसं ह्यामध्ये बेसनचं पीठ घालणार आहोत. आता ह्याचा मी गोळा तयार करून घेतलेला आहे एक. आपलं पीठ आता चांगलं तयार झालेलं आहे, जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे. इथं आपण एका चाळणीला तेल लावून घेऊया. आता ह्यामध्ये आपल्याला पालकचे रोल करून ठेवायचे आहेत, तर त्यासाठी आपण तेल लावून घेतलं आधी. आता ह्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपण गोळा आणखीन एकदा मळून घेऊया थोडा, आणि त्याचा एक गोळा काढून आपण हातावर घेऊया. आणि आपण त्याला हातानेच असा आकार देऊन लांबट असा करून आपण वडीच्या आकाराचा करून तयार करून घेऊया. हा गोळा आपला आता तयार झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता, तुम्ही ह्याची जाडी वगैरे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सगळे गोळे आपल्याला असेच करून घ्यायचे आहेत. इथं मी सगळे करून घेतलेले आहेत.
आता एका टोपामध्ये पाणी घालून त्यामध्ये लिंबूचे एक फोड घातली मी आणि वर आपण चाळण ठेवून घेऊया. चाळण आपली बसेल असाच टोप आपण घ्यायचा. आता वर झाकून आपण वीस ते पंचवीस मिनिटासाठी चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मी इथं शिजवून घेतलेलं आहे आणि आपलं आता चांगलं वडी चांगली शिजलेली सुद्धा आहे. तर आपण आता हे पूर्ण थंड करून घेऊया. हे एकदम थंड केल्यानंतरच आपल्याला त्याचे वड्या तयार करायच्या आहेत. गरम असताना तोडलं तर ते चिकट होतात, म्हणून आपण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे, नंतरच वड्या कापून घ्यायच्या आहेत. आता वड्यांची साईज आपल्या आवडीप्रमाणे आपण करू शकतो. मी इथं मीडियमच साईज ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपण आता अशाच सगळ्या वड्या कट करून घेऊया. मी इथं सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या भाजून घेऊया. तुम्ही ह्या तळल्या तरी चालेल, पण मी इथं भाजून घेते. तवा गरम झाला की आपण सगळ्या वड्या त्यावर घालून घेऊया आणि वरून आपण चमच्याने दोन ते तीन चमचे तेल सोडून घेऊया. आपल्याला इथं जास्त तेलाची पण आवश्यकता नसते, कमी तेलामध्ये आपल्या वड्या भाजून होतात आणि छान पण लागते. तर आपण ह्या चार ते पाच मिनटं मीडियम गॅसवर एका साईडने भाजून घ्यायच्या. नंतर आपण पलटी करून घेऊया. आता सगळ्या वड्या एका साईडने वड्या आपल्या सगळ्या भाजलेल्या आहेत. आपण दुसऱ्या बाजूने पण तशाच भाजून घेणार आहोत. मी इथं आता सगळ्या पलटी करून घेते. आपण आता दुसऱ्या बाजूने पण दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घेऊया आणि दोन ते तीन मिनिटांनंतर आपण चेक करून बघायच्या, भाजलेल्या असेल तर आपण आता ह्या काढून घ्यायच्या. आता इथं मी दाखवते बघा, दोन्ही बाजूंनी चांगल्या भाजलेल्या आहेत आपल्या. तर आपण आता ह्या सगळ्या काढून घेऊया आणि अशाच आपल्याला राहिलेल्या पण आपण भाजून घ्यायच्या आहेत. मी इथं आता सगळ्या भाजून घेतलेल्या आहेत वड्या. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.